मागील आठवड्यामध्ये जी दुर्दैवी घटना घडली माझ्या भगिनीला न्याय मिळण्यासाठी न्याय मिळणारच आहे ते दोन्ही आरोपी अटक झालेले आहेत मुख्यमंत्री साहेबांनीसुद्धा एस आय टीची आता आपण आजच सकाळी काल रात्री त्यांनी घोषणा केली त्या संदर्भात की आता एस आय टी चौकशी सुरू होणार आहे आणि त्या भगिनीला न्याय मिळेल हीच मी मनोमान इच्छा व्यक्तो शंभर टक्के मिळणार आहे न्याय मिळेल ना शंभर टक्के न्याय मिळणार आरोप असेल त्याच्यावरती कडक कारवाईतपणाने होणार पना। आहे पण याच्यामध्ये फलटण तालुक्याची प्रचंड मोठी हानी झालेली फलटण तालुक्याचा सुसंस्कृतपणा जो संस्कार होता तो पूर्वीपासून आतापर्यंत चालू फलटण तालुक्याला इतिहास आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं सा सासूरवाडी आहे आणि अशा फलटणमध्ये ही घटना घडली आणि त्याचं गालबोट ह्या फलटण तालुक्याला आणि फलटण शहराला लागलं खरंच मनापासून मला सुद्धा त्याच्या खूप वेदना होता दुःख होतं आणि पीडितेला नाही शंभर टक्के मिळालाच पाहिजे पण विरोधकांनी तो विषय वेगळ्या पद्धतीनं मांडायला सुरुवात केली खरं तर विकासावरती बोलणं गरजेचं होतं पलटण तालुक्यामध्ये जो विकास झाला त्या विकासावरती बोलणं गरजेचं होतं ही पीडितेला न्याय मिळणार आहे ही गोष्ट ठीक आहे तिथं न्याय तिला मिळालाच पाहिजे त्याच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी टीची पण ही केलेली आहे पण विरोधक इथले नको त्या गोष्टीचं राजकारण करून ह्या पलटनचं नाव बदनाम करण्याचं काम करत आहे तर आम्ही विकासावर बोलायला तयार आहे ह्या गोष्टीचा न्याय मिळणार आहे तो मिळालाच पण पलटण तालुक्यामध्ये आत्तापर्यंत केलेला विकास आत्तापर्यंत आणलेली काम याच्यावरती मी खरं अर्थाने ही आजची पत्रकार परिषद बोलवली आत्ता आपण या दहा दिवसामध्ये माझ्या माहितीप्रमाणे पंधरा ते सोळा कोटी रुपये आता आपण मंजूर करून आहोत पलटण शहरासाठी आत्ता दहा कोटी रुपये मंजूर करून आले पर्यटनसाठी अडीच कोटी रुपये आणले अजून अशा वेगवेगळ्या माध्यमातून अडीच अडीच कोटीचे असे दोन टप्पे आहेत त्या दोन टप्प्यामध्ये ते आले आहेत पंधरा ते सतरा कोटी रुपये आपण बुलढाण तालुक्यासाठी आणले फलटण शहरासाठी दहा कोटी रुपये आणले फलटण शहरातले सगळे रस्ते आपण चांगले करतोय म्हणजे फलटण शहरातला प्रत्येक मेन रस्ते आहेत ते सगळे चांगले करतोय अंतर्गत रस्ते गल्लीबोळातले रस्ते सुद्धा आपण चांगल्या पद्धतीनं करतोय आणि ह्या गोष्टीवरती बोलणं गरजेचं जास्त महत्त्वाचं वाटतं फलटण तालुक्यातल्या था प्रत्येक ग्रामीण भागात रस्ता केला पाहिजे फलटण तालुक्यातले सगळे रस्ते तुम्ही बघता फलटण पुसेगाव रस्ता कुणी मंजूर केला फलटण सातारा रस्ता कुणी मंजूर केला फलटण बारामती रस्त्यावरती कुणी पैसे टाकले फलटण आळंदी पंढरपूर रस्ता त्याच्यामध्ये कुणी प्रयत्न जास्तीत जास्त केले आसू वारुगड ते आसू शिंदेनगरपर्यंत दोनशे पासष्ट कोटी रुपयाचं काम आहे ते कुणी मंजूर करून आले ही विकास कामं किती कोटी रुपयाची झाली धूम बलकवडीला बारमाई करण्यासाठी प्रस्ताव कोणी दिला नीरा देवदरचं गेले अनेक वर्ष पंधरा वीस वर्ष धरण बांधून तुझं पाणी थांबलं होतं त्या पाण्याचं बंदिस्त पाईपलाईन तालुक्यामध्ये आणण्याचा कोणी प्रयत्न केला ह्याच्यावरही बो ह्याच्यावरती बोलणं गरजेचं होतं की आम्ही काम करतोय का तुम्ही दहा महिन्यामध्ये आम्हाला आता मला या लोक प्रतिनिधी करण्याचं संधी मिळाली फलटण तालुक्याचं आणि मग फलटण तालुक्यामध्ये दहा महिन्यामध्ये किंवा त्याच्या अगोदर खासदार साहेब असतील माझे खासदार अजित सेना निंबळकर असतील त्यांनी केलेला विकास आहे त्याच्यावरती बोलणं गरजेचं होतं की तुम्ही काय केलं आणि आपण काय केलं याच्यामध्ये खरं तर विकासावरती बोलणं फार गरजेचं होतं विरोधकांनी सुद्धा आणि त्याच्यामध्ये कोण कमी कोण जास्त मग जनता ठरवेल आज तालुक्यातल्या जनतेने आम्हाला कौल दिलेला आहे आणि परवाची सभा तुम्ही बघितली प्रचंड अशी मोठी सभा झाली की सर्वसामान्य जनता आमच्याबरोबर आहे तालुक्यातली सर्वसामान्य लोक मतदार आमच्या बरोबर आहेत आणि त्यांना विश्वास वाटतोय की आम्ही निश्चितपणे ह्या तालुक्याचा चेहरा मोहर आता बनवू एम आय डी सी सारखा प्रोजेक्ट आपण आणतोय तिथे चांगल्या कंपन्या आपण आणतोय प्रत्येक गोष्ट आपण विकास कामासाठी फलटणच्या विकासासाठीच बोलू मुख्यमंत्री साहेब परवा ते आम्ही काय दुसरं मागितलं त्यानं काही मागितलं नाही फलटण तालुक्यासाठी काय देत आमचे माझे नेते आज दादा साहेब असतील त्यांच्यासाठी सुद्धा आपण विकासासाठीच बोलत असतो बाकी काही विरोधक काय आहे कसा आहे काय करतो आहे कुठं जातो आहे कुठं येतो आहे याचे एक किंचित ही गोष्ट आम्ही कोणाला बोलत नाही आणि आम्ही विकासासाठी धडपडतोय विकासासाठी पळतोय फलटण तालुक्याचं नाव महाराष्ट्रामध्ये आलं पाहिजे फलटण तालुका शंभर टक्के सिंचनाखाली येतोय एकही इंच फलटण तालुक्यातले आता पाण्या वंचित राहणार नाही हा प्रयत्न आपण करतोय बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळावं म्हणून प्रयत्न करतोय माझ्या महिलांच्या हाताने काम मिळावं म्हणून प्रयत्न आणि मग एवढा तालुका चांगल्या तालुक्यातली तालु का जे काय हे आता तुम्ही बघताय त्याच्यावरती मला बोलायचं त्याच्यावरती सविस्तरपणे तीन तारखेला दादा उत्तर देतील तीन तारखेला संध्याकाळी सहा वाजता गजानन चौकामध्ये आपण ह्याच्यासाठी आपण आपली मिटिंग आपली पत्रकार परिषद असेल आपल्याला जे काय विचारायचे जे काय विरोधकांनी ज्या ज्या गोष्टी या दाखवण्याचं काम केलं त्या प्रत्येक गोष्टीवरती प्रत्येक प्रश्नावरती प्रत्येक विषयावरती दादा सखोलपणे आपला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देऊन ते निरसंकन करतील असा विश्वास मला माझ्या न्या ने, नेत्यांबद्दल आहे एवढा प्रामाणिक माणूस एवढा चांगला माणूस या तालुक्यासाठी झटतोय तरुणांसाठी झटतो आहे आणि आपण त्या गोष्टीचं विनाकारण राजकारण करतोय माझी कळकळीची विनंती आहे नेत्यांना इथल्या विरोधकांना की तुम्ही विकासावरती बोला विकासावरती सांगा चुकत असेल तर आम्हाला सांगा निश्चितपणानं आम्ही त्यात सुधारणा करू एखादं काम आमच्याकडून राहत असेल एखादा रस्ता राहत असेल एखादा गटर राहत असेल एखादा पाण्यासारखा मोठा प्रश्न अजून कुठलं पाणी आणायचं असेल एम आय सीसाठी अजून काय प्रयत्न कंपन्या आणायच्या असतील तर सुचवा आम्ही आणू तुमचं सगळं मार्गदर्शन आम्ही घ्यायला तयार आम्ही कुठंच तुम्हाला नाकारत नाही अरे जनतेचा प्रतिनिधी बनून माझी तेवढी जबाबदारी आहे आणि त्यांनाही तेवढा अधिकार आहे तुम्ही मोठे आहात तुम्ही अनुभवी आहात पण अशा चुकीच्या पद्धतीनं वेगळं राजकारण फलटण तालुक्यामध्ये तयार करण्याचा जो प्रयत्न चालू आहे तो चालवू नका जनतेने सगळ्याला ओळखलेला आहे जनतेला सगळं कळतं कुणी गैरसमज करून घेऊ नये की फलटण तालुक्यातली जनता आता सोडण्या आणि विचारे आणि चांगल्या वाईट गोष्टी जाणणारी झालेली आहे आणि निश्चितपणानं जनता येणाऱ्या सगळ्या इलेक्शनमध्ये विरोधकांना त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही एवढंच मी या निमित्तानं बोलतो तीन तारखेला सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील दादा स्वतः त्याची उत्तरं देतील ज्या ज्या गोष्टी घडल्यात ज्या ज्या गोष्टीचे सिरियल प्रमाणे ज्या ज्या जे जे प्रश्न उपस्थित केले त्या त्या सर्व प्रश्नांचे उत्तर, उत्तर आपल्याला तीन तारखेला रणजीव सेना किंवा निश्चितपणाने मिळतील तेवढंच मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो आणि थांबतो सर प्रश्न असा होता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका जी काही असं म्हणतात तर त्याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका काय असेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची भूमिका युतीची असेल सगळ्यांना बरोबर घेऊन आमचे युतीतले एकनाथ शिंदे साहेब आमची शिवसेना असेल आणि माझा नेते अजितदा पवारसाहेब असतील आणि भारतीय जनता पार्टीचे रणजित सिंह नाईक निंबाळकर असतील ते एकत्र बसतील एकत्रपणे चर्चा करतील आणि चर्चेतून जो काही निर्णय होईल फायनल कशी निवडणूक लढवायची जेव्हा काही हे झाले निवडणूक एकत्रपणे आम्ही लढवायचं ठरवलंय युतीचा युती म्हणून एकत्र येऊनच आम्ही निवडणूक माझा एक असा प्रश्न होता की आता जे आपण विकास कामांच्या बाबतीत आता त्याचा उल्लेख केला की आळंदी पण हा योगदान म्हणजे पालखी महामार्ग जर या पालखी महामार्गाचं जर काम आपण सोलापूर जिल्ह्यात बघितलं पुणे जिल्ह्यात बघितलं आणि सातारा जिल्ह्यात बघितलं तर आपल्याला काय फरक झाला होतो का दुसरी गोष्ट अशी या मार्गावर आतापर्यंत कॉन्ट्रॅक्टरच्या हलदर्शपणामुळे इतके हे झालेले बळी गेलेले आहेत अपघात झालेले आहेत ह्या अपघातातील बळी घेणार जे केले आहेत त्यांना कारणीभूत कोण आणि काम पूर्ण असताना सुद्धा अठ्याण्णव टक्के काम पूर्ण आहे असं सांगून तो टोर जो चालू आहे याबाबत आपली काय भूमिका भूमिका आपली स्पष्टच आहे आपण ज्या ज्या वेळेस त्या त्या संदर्भातले प्रश्न ह्याच्या अगोदरी उपस्थित झाले होते त्याच्यासाठी आपण बँक ऑफिसमध्ये आपण बैठक घेतली होती संबंधित कॉन्ट्रॅक्टरला आणि अधिकाऱ्यांना एकत्र बनवून त्याची बैठक घेऊन ज्या रोडच्या आपल्या तालुक्यातल्या मग आपल्या मतदारसंघात जिथून रोड जातो राजुरीपासून सुरू होतो आणि कापडगावमध्ये संपतो त्या मतदारसंघातल्या सगळ्या रोडच्या ज्या काय अडचणी किंवा ज्या काय त्रुटी राहिल्या त्या पूर्ण करायचा शब्द आपण घेतलेला आहे त्या पद्धतीनं त्याचे टेंडर निघतील जिथं गटर नाही तिथं गटर होईल जिथं तुमचे स्पीड ब्रेकर आहे नाही आहेत तिथं स्पीड ब्रेकर होतील आणि ह्या राहिलेल्या किरकोळ गोष्टी आहेत त्याची सुद्धा सुधारणं झालेल्या कामाच्या दर्जाबाबत आपण समाधानी आहात सगळ्याच ठिकाणचं काम चांगलंच झाले समाधानी असायचं काम नाही सगळीच कामं चांगली झाली तर आपल्याला कुठं काय असं वाटत असेल तर दाखवा आपण ते सुधारून घेऊ आजूबाजूच्या फिल्टरचा त्यातल्या अंतर्गत रस्ते असतील किंवा विशेष करून हा रिंग रोड असतो हा फिल्टरचा मुख्य वाहिनी समजली जाते आजवर या रस्त्यावरती अनेकदा रस्त्याच्या नूतनीकरणासाठी डांबरीकरणासाठी किंवा खड्डे बुजण्यासाठी वेळोवेळी फार मोठ्या प्रमाणात निधी टाकलेला आहे रस्त्यांच्या अवस्था शहरातील असेल अतिशय तृप्ती या सर्वांचं ऑडिट आपण करणार निश्चितपणानं करू मागचे सगळे हिशोब रस्ते बघू कुणाचं कुठं काम कसं झालं आहे कुणाच्या काळात झाले कु कुणी केलं आहे चांगलं केलं आहे का वाईट केलं आहे का त्या रस्त्याला किती दिवस पूर्ण झाले पाच वर्षापेक्षा जास्त दिवस झाले असले तर त्याचा ऑडिटचं काही चालत नाही ना पाच ना। वर्षापर्यंत प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरला जबाबदारी असते त्या रस्त्याची काळजी घेणं आत्ताच्या नियमाप्रमाणे त्याप्रमाणे आपण नियम बघून चौकशी करू पण आत्ता त्या रोडवरती तुम्ही जो म्हणताय फलटनमधला रिंग रोड आहे त्याच्यावरती सुद्धा आपण एक कोटी रुपये टाकले पृथ्वी चौकापासून गिरवी नाक्यापर्यंत आपण तो रस्ता आता नूतनीकरण होणार आहे सगळेच रस्ते आता नवीन होणार आहेत मी तर रस्त्याचं तुम्हाला घ्यायचं मी आता एक लक्षात घ्या रस्त्याच्या संदर्भात शहरातल्या रस्त्याच्या संदर्भात सांगतो आता एक तर सहा महिने प्रचंड पाऊस झाला एवढा पाऊस कधीच पडत नाही मे तेवीस तारखेपासून तेवीस मेला जो पाऊस झाला तो सव्वीस आता फलटण तालुक्यात काय पाऊस झालाय तो तुम्हाला माहिती आहे आणि रस्ते प्रत्येक तालुक्यातलाच आपला प्रचंड पूल वाहून गेलेत रस्ते वाहून गेलेत त्याच्यासाठी सुद्धा आपण एकशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयाचा प्रस्ताव सरकारकडे दिलेला आहे तालुक्यातलं जे पावसामुळे अतिवृष्टीमुळे जे नुकसान झाले ते नुकसान नुकसानीचं ते रस्ते आहेत ते रस्ते चांगले होण्यासाठी सुद्धा आपण तसे प्रस्ताव आता पाऊस पावसामध्ये ऐकून घ्या पावसामध्ये तर ते आपण दोन तीन वेळा भरले पण ते भरून पण त्याचा काय उपयोग झाला नाही पालखीच्या सुद्धा आपण प्रत्येक खड्डा रस्ता महामार्ग म्हणजे जे मेन रस्ते आहेत तालुक्या शहरांचे त्याच्यावर ते सुद्धा आपण भरले होते पण ते परत पावसानंतर परत उसकटले पण ते सगळेच रस्ते तुम्ही जे तुम्हाला अभिप्रेत रस्ते आहेत फलटण शहरातले मेन मग रयवार पेठेतला मधला रस्ता असेल खंडोबा मंदिर ते अगदी म्हणजे ह्याच्यापासून टोपीतल्या चौक टोपीवाला चौक शिवाजी वाशिलापासून तो हनुमान मंदिरापर्यंत तो रस्ता चांगला होईल त्याच्यानंतर मालोजीराजे पुतळ्यापासून तो रस्ता आता आपण पालखी महामार्गात येतोयच आहे म्हणजे शिशोभीकरणात येतोय तो रस्ता होणारच आहे फुलटन शहरातला त्याला त्याला आपण सत्तर कोटी रुपये टाकलेले आहेत तो रस्ता नवीन होतोय त्याचं काम चालूच आहे त्याच्यानंतर आता हा ह्या रोडचं काम तुम्हाला सांगितलं मी चौक ते गिरवे ना त्या रो रोडच्यावरती पैसे पडलेले आहेत डीएड चौक चा। ते आंबेडकर चौक ह्याच्यावरती आता पैसे पडलेले आहेत तोही रस्ता आपला चांगला होतो म्हणजे शहरातले जे मेन रस्ते आहेत ना ते सगळेच रस्ते आपण चांगले करतो म्हणजे उमाई नाईक चौक ते डेक्कन चौक मधला छोटा रस्ता येतो तोसुद्धा आपण चांगला करून घेतो जे जे रस्ते खराब झाले त्या त्या रस्त्याचं नूतनीकरण शंभर टक्के होणार तेवढा आत्मविश्वास आणि आत्मविश्वास मला आणि त्याच्यावरची तुम्हाला पत्र पाहिजे असेल तर मी तुम्हाला ते सगळी पत्र आता माझ्याकडं आहेत का दिलेत ना पत्र हे सगळेच मी वाचून दाखवतो यादी कुठले कुठले रस्ते मी आता घेतले कृष्णचंद्र वळटे ते सुभाष शिंदे बागला तो मधला रस्ता तो एक घेतला डी चौक ते एसबीआय बँक रस्ता करणे म्हणजे हा अलीकडचा रस्ता घेतला म्हणजे डी एड चौकातून सरळ तो रस्ता जातो तो एक रस्ता घेतला त्याच्यावरती किती किती पैसे पडले तीस लाख रुपये तीस तीस लाख रुपये त्याच्यावरती टाकले नाईक चौक ते शिवशक्ती चौक ते पेठ तालीम रस्ता करणे चाळीस लाख रुपये टाकले शिवाजी वाचनालय ते उघडा मारुती चौक रस्ता करणे त्याच्यावरती आपण साठ लाख रुपये टाकलेले आहे त्याच्यानंतर पेठ गणपती मंदिर ते शंकर मार्केट ते टोपी चौक रस्ता करणे त्याच्यावरती आपण तीस लाख रुपये टाकलेले आहे त्याच्यानंतर रिंग रोड म्हणजे रिंग रोडचं महाराजा मंगल कार्यालय ते कोळकी रस्ता म्हणजे हा महाराज मंगल कार्यालय तो रस्ता खराब आहे कोळकेला जाणार तो पण रस्ता खराब झाला तो पण टाकले आर टी ऑफिस कार्यालय ते सस्ते हॉस्पिटल शिवाजीनगर मधला रस्ता तोही आपण घेतलेला आहे त्याच्यानंतर उमरेश्वर चौक ते अजित गायकवाड सर तो एक रस्ता घेतलेला आहे परत आनंदनगर मधला तापोळी सरांचा बंगला आहे तिथून ते हडकोपाल्लीपर्यंत तो एक पॅचेस आहे तो एक आपण घेतलेला आहे परत मल्टणबादला नरसेम वकील घर ते महादेव मंदिर जेवढे खराब रस्ते होते ना ते बऱ्यापैकी आपण घेतले छत्रपती शिवाजी चौक म्हणजे जुना सिमेंट रोड ते ते पण पण वाचून दाखव डेक्कन चौक ते हे घेतलाय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक ते भारत माता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तो एक रस्ता आहे आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक ते डीएड चौक रस्ता करणे म्हणजे पृथ्वी चौकातून डीएड चौकापर्यंत हा पण रस्ता घेतलेला आहे असे सगळे पाच कोटीचे रस्ते घेतले आहेत दुसरी एक पाच कोटीची ती आधुनिक ही आहे त्याची यादी आता माझ्याकडे नाही त्यात सुद्धा सगळे गावातले सगळे अंतर्गत रस्ते आणि हे फायनल झालेलं आहे म्हणजे रस्त्याची कामं चालू आहे तेव्हा पैसे पडले सरकारचं पत्र आहे त्याबरोबर पूर्ण सुद्धा काही नाही ते चोब ते आरटी ओळख आहे तो रस्ता आहे ना तो रस्ता आपल्या ह्याच्यात नाही स्वप्नगर मालिकेमध्ये नाही बस, बस, बस चोगी नाए, नाए चोगी नाए, नाए। तो रस्ता आहे ना तो एल एच आय मधून तो रस्ता दही वडीमध्ये मार्गावर आता जे खड्डे आहेत तेवढे तरी ते क्लिअर करून घेतो नक्की क्लिअर करू पण शराब मोजून सांगू आपण किती कॉन्ट्रॅक्टर नाही असं गावात कुणालाही अडचण नाही आता आपल्याला परवा आंदोलन करणार होते रस्त्यावरती जागा जाऊ नये हे जाऊ नये व्यापाऱ्याला त्रास होऊ नये हीच गोष्ट आपण प्रत्येक ठिकाणी समजून घ्यायची कोणाला त्रास न होता न काय होता सुविधा सगळ्या तयार झाल्या पाहिजे आणि त्या पद्धतीने रस्ता झाला पाहिजे सहभागी होणार हा आमच्यातले आमिर बाकी सगळेच आहेत ज्या सगळे आमच्यातले सुद्धा कार्यकर्ते त्यात निश्चितपणाने सामील होते का नाही सामील व्हायचं निश्चितपणाने सामील